नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सातारा dcc bank भरती 2024 चे प्रवेशपत्र download व्हायला सुरुवात झालेली आहे. तर हे प्रवेशपत्र तुम्हाला कसे download करायचे याच्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, एका विद्यार्थ्याचे इथं प्रवेशपत्र download केलेलं आहे, बाकीची माहिती थोडीशी ब्लर केलेली आहे. इथं तुम्हाला पुढे जर म्हटलं तर एक्झामचा टायमिंग दिलेला आहे आणि त्यासोबत एक्झामची तारीख इथं दिलेली आहे मित्रांनो. आता याचं जे प्रवेशपत्र इथं download केलेलं आहे या विद्यार्थ्याला पहिल्याच दिवशी पेपर असणार आहे 5 डिसेंबर 2024 रोजी आणि परीक्षेचा टायमिंग इथं 1 ते आपल्याला 2 वाजून 30 मिनिटाचा इथं टायमिंग दिलेला आहे. आणि त्यासोबत आपल्याला इथे पुढे म्हटलेलं आहे, इथे बघा परीक्षा केंद्रावरती कमीत कमी इथं म्हटलेलं आहे 2 तास आधी उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. एवढं पण तुम्हाला 2 तास आधी जायची इथं गरज नाहीये मित्रांनो, तुम्ही अर्धा ते 1 तास आधी गेला तरी काही अडचण नाही. आणि त्यानंतर इथं एक्झामच्या 15 ते 20 मिनिटं अगोदर तुम्हाला इथं आत घेतलं जाणार आहे मित्रांनो. आणि बहुतेक विद्यार्थ्यांचे असे देखील प्रश्न येत होते की जी एक्झाम होणार आहे ती सातारा जिल्हा यामध्येच होणार आहे का, असे देखील प्रश्न येत होते. तर या ज्या विद्यार्थ्याचं प्रवेशपत्र download केलेलं आहे मित्रांनो, या विद्यार्थ्याचा पेपर जर म्हटलं तर पुणे या ठिकाणी आहे मित्रांनो. तर जर म्हटलं तर मोठमोठाले जे पण महत्वाचे शहर आहे मित्रांनो, जे पण महत्वाचे सेंटर आहेत तिथे पेपर इथं घेतले जात आहे. बहुतेक विद्यार्थ्यांचे पेपर पुणे या ठिकाणी असणार आहे आणि काही विद्यार्थ्यांचे सातारा या जिल्ह्यामध्येच असणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर या विद्यार्थ्याचा पेपर पुणे या जिल्ह्यामध्ये आहे, पुणे या ठिकाणी आहे मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा जो प्रश्न विचारला जात होता या प्रश्नाचं देखील तुम्हाला उत्तर मिळालेलं आहे. तर आता तुम्हाला प्रवेशपत्र कसं download करायचे याच्याविषयी संपूर्ण माहिती देण्या अगोदर सातारा dcc bank भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे आपण नोट्स काढलेले आहेत. या नोट्स बद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया आणि त्यानंतर लगेच प्रवेशपत्र तुम्हाला कसं download करायचं याच्याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने देणार आहे. तर बघा मित्रांनो, dcc bank भरतीसाठी आपण नोट्स काढलेल्या आहेत. या नोट्स तुम्हाला कोणत्याही पदभरतीसाठी चालणार आहेत मित्रांनो dcc bank भरतीतील. म्हणजे जर विचार केला नगरसाठी अर्ज भरला असेल, साताऱ्यासाठी अर्ज भरला असेल, नाही तर इतर कोणत्याही जिल्ह्यातील dcc bank भरतीसाठी अर्ज केला असेल तर त्याच्यासाठी या नोट्स तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत. महत्त्वाचा तर सातारा जिल्ह्यावरती आपण चर्चा करत आहोत मित्रांनो. सातारा जिल्ह्याची पेपर वर्कवेल नावाची ही जी कंपनी आहे ही कंपनी सातारा जिल्ह्याचे पेपर घेणार आहेत. लेटेस्ट जर म्हटलं तर या कंपनीने रत्नागिरीचे पेपर घेतले, भंडाऱ्याचे पेपर घेतले, ठाणे जिल्ह्याचे पेपर घेतले. तर हे सर्व पेपर वर्कवेल नावाची ही जी कंपनी आहे या कंपनीने घेतलेले आहेत. तर हे सर्व question paper आपण कलेक्ट केलेले आहेत. हे सर्व तुम्हाला नोट्सच्या स्वरूपामध्ये आपण उपलब्ध करून देतोय अतिशय कमी कमी किमतीमध्ये. यांची सर्वांची एकत्रित किंमत असणार आहे 198 रुपीज. यामध्ये तुम्हाला जर म्हटलं तर एकूण 42 ते 44 प्रश्नपत्रिका भेटणार आहेत आणि त्यासोबत तुम्हाला 4 ते 5 विषयांच्या नोट्स देखील भेटणार आहे. आता वर्कवेल या कंपनीचा फॉर्मॅट जर म्हटलं तर तुम्हाला मराठीवरती 15 प्रश्न विचारले जातात, त्यानंतर इंग्रजीवरती तुम्हाला 15 प्रश्न विचारले जातात, गणितावरती तुम्हाला 15 प्रश्न, बुद्धिमत्तावरती 10 प्रश्न, ठीक आहे. हेच टोटल जर म्हटलं तर एकूण 55 प्रश्न होतात. आणि अजून यामध्ये संगणक विषय ऍड केला तर संगणकावरती 10 प्रश्न, अशा प्रकारचे टोटल जर म्हटलं तर हे जे बेसिक आपले बाकीचे हे जे सब्जेक्ट आहेत मित्रांनो, जे कॉमन सब्जेक्ट आहेत याच्यावरतीच 65 प्रश्न विचारले जातात आणि बाकीचे जे 25 प्रश्न आहेत तर तुम्हाला त्याचा संपूर्ण अभ्यासक्रम दिलाय. याच्यामध्ये बँकिंग वरती तुम्हाला 15 प्रश्न विचारले जातात, ग्रामीण अर्थव्यवस्था वगैरे, ठीक आहे, याच्यावरती प्रश्न विचारले जातात. त्यासोबत कधी कधी विज्ञानावरती प्रश्न असतात आणि पूर्ण ऑलराऊंडर GK GS वरती तुम्हाला बाकीचे 5-6 प्रश्न विचारले जातात. अशा प्रकारचा आपल्याला वर्कवेल या कंपनीचा अभ्यासक्रम बघण्यासाठी भेटतो. तर त्या हिशोबाने आपण नोट्स अतिशय तुम्हाला एकदम चांगल्या उपलब्ध करून देत आहे मित्रांनो. याच्यामध्ये जर म्हटलं तर तुम्हाला या सर्व ज्या लेटेस्ट question paper आहेत या सर्व भेटणार आहेत, तर 44 question paper आणि या विषयांच्या नोट्स देखील भेटणार आहे. यामध्ये चालू घडामोडी, IMP प्रश्न, IMP GK चा समावेश देखील असणार आहे मित्रांनो, ठीक आहे. यांची सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे 198 रुपीज. जर तुम्हाला पाहिजे असेल तर 91 39 64 31 99 या नंबरवरती तुम्हाला फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये या सर्व नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपवरती PDF स्वरूपामध्ये सेंड केल्या जातील मित्रांनो. अतिशय या महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत. तर आता कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त अभ्यास करण्यासाठी तुम्हाला जास्त काय करण्याची गरज नाही. प्रश्नपत्रिकाची जास्तीत जास्त रिव्हिजन करा, कशा प्रकारचे प्रश्न येतात त्यांची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. त्याच टाईपचे प्रश्न मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता या विषयावरती विचारले जातील. म्हणजे तुमचे इथे जे 25 मार्क आहेत, सॉरी 55 जे मार्कासाठी तुम्हाला प्रश्न विचारले जातात, इथे हे तुम्हाला टॉपिकनुसार अभ्यास केला तर ते तुमचे इथं कन्फर्म होऊन जातील मित्रांनो. बाकीचे क्लासेस आपण आपल्या चॅनलवरती सुरू केलेले आहेत, तर रेग्युलर क्लास मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या, ठीक आहे. तर अशा प्रकारचे नोट्स विषयी माहिती होती मित्रांनो. एकत्रित किंमत ठेवलेले 198 रुपीज. हे पेमेंट तुम्हाला या नंबरवरती करायचं आहे, याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो. एका व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन होऊन घ्यायचंय, तिथे सर्व जे आपले क्लास रेग्युलर होत असतात त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जातील आणि बाकीचे जे पण महत्त्वाचे अपडेट असतील ते सर्वप्रथम आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला मिळून जातील, ठीक आहे. तर चला आता पुढे आपल्याला Admit card, प्रवेशपत्र कसं download करायचं याच्याविषयी आता आपण माहिती जाणून घेऊयात. तर बघा, Admit card, प्रवेशपत्र download करण्यासाठी इथं आपल्याला या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचंय.
इथे तुम्हाला ऍप्लिकेशन आयडी टाकायचा आहे आणि जो पासवर्ड तुम्ही बनवला होता तो पासवर्ड टाकायचा आहे. ठीक आहे, ऍप्लिकेशन आयडी आणि पासवर्ड टाकून इथे लॉग इनचं ऑप्शन आहे, लॉग इन वरती तुम्हाला क्लिक करायचंय. आता महत्वाचं म्हणजे आजच Admit card आलेले आहेत मित्रांनो. जर तुम्हाला ही वेबसाईट व्यवस्थित तुमच्याकडे ओपन होत नसेल तर तुम्ही उद्या ट्राय करा. ठीक आहे, उद्या ट्राय केलं तर तुमची ही वेबसाईट चांगली सुरळीत चालणार आहे, कारण आजच प्रवेशपत्र आलेले आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे वेबसाईटला थोडासा प्रॉब्लेम येत आहे लोड होण्यासाठी. ठीक आहे, लोड होत आहे परंतु थोडासा वेळ लागत आहे. ठीक आहे, तुम्ही जर ओपन केली तर तुम्हाला फक्त इथं ऍप्लिकेशन आयडी टाकायचा, पासवर्ड टाकायचा आणि इथं लॉग इन वरती तुम्हाला क्लिक करायचंय. लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचं पेज डायरेक्टली तुमच्याकडे इथे ओपन होऊन येणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. इथे तुमचं तुम्हाला नाव दिसेल, थोडंसं ब्लर केलेलं आहे. बाकी जर म्हटलं तर इथे देखील तुम्हाला नाव, त्यानंतर इथं आपल्याला application number, date of birth आणि बाकी मोबाईल नंबर. ठीक आहे, अशा प्रकारची बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला इथं बघण्यासाठी भेटून जाईल. त्यानंतर बघा थोडंसं आपल्याला खाली यायचंय. खाली आल्यानंतर इथे बघा आता एका विद्यार्थ्याचा इथं कॉल SMS आला होता, तर त्याचं म्हणणं होतं माझ्याकडे इथे ऍप्लिकेशनचं इथं जर म्हटलं तर प्रिंट नाही, तर ऍप्लिकेशनची प्रिंट तुम्ही इथून download करून घेऊ शकता मित्रांनो. आणि प्रवेशपत्र म्हणजे जे एक्झाम कार्ड किंवा आपले Admit card आहे ते तुम्ही इथून download करू शकता. इथं व्ह्यूचं ऑप्शन आहे, या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर डायरेक्टली तुमच्याकडे जे पहिलं आपण प्रवेशपत्र ओपन केलं होतं ते प्रवेशपत्र तुमच्याकडे इथे अशा स्वरूपामध्ये उपलब्ध होऊन येणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारचं प्रवेशपत्र तुमच्याकडे उपलब्ध होऊन येईल. थोडंसं खाली यायचं, खाली आल्यानंतर बघा थोडंसं ब्लर करताय, इथे आपल्याला प्रिंट करण्यासाठी ऑप्शन आहे किंवा download करण्यासाठी ऑप्शन आहे. इथे क्लिक केल्यानंतर PDF स्वरूपामध्ये आपलं प्रवेशपत्र इथे लगेच download होऊन येणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचं सातारा dcc bank भरतीचं प्रवेशपत्र उपलब्ध झालेलं आहे, तर ते तुम्ही इथं download करू शकता. बाकी जर म्हटलं तर आपल्याला संपूर्ण माहिती वगैरे इथं दिलेले प्रवेशपत्राच्या खालीच, ती तुम्ही व्यवस्थित वाचून घेऊ शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारचे आता प्रवेशपत्र download व्हायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर तुम्ही तुमचं प्रवेशपत्र download करा आणि तुमचा पेपर कधी आहे, कुठे आहे, कोणत्या ठिकाणी आहे हे जाणून घ्या. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा सांगतोय, वेबसाईटला आता थोडासा प्रॉब्लेम येत आहे, जर तुमचं आता प्रवेशपत्र download नाही झालं तर उद्या सकाळी तुम्ही ट्राय करा. ठीक आहे, बाकी जर म्हटलं तर सातारा dcc bank भरतीसाठी या महत्वाच्या नोट्स आणि question paper घ्यायला विसरू नका. अतिशय महत्वाचे असणार आहे प्रॅक्टिस आणि रिव्हिजन करण्यासाठी, कारण तुमच्याकडे फक्त आता 4 ते 5 दिवसांचा कालावधी राहिलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण अशाच प्रकारचे रेग्युलर व्हिडिओ अपलोड करत असतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.